नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. सध्या इलेक्शन पिरियड समाप्त झालेलं आहे, ज्यामध्ये मतदान जे आहे वीस नोव्हेंबरला राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. काही जिल्ह्यामध्ये कमी मतदान झालं, काही जिल्ह्यामध्ये जास्त झालं. टक्केवारी यंदा ज्या दोन हजार एकोणीसच्या जे इलेक्शन होतं त्यापेक्षा थोडे या ठिकाणी टक्केवारीसुद्धा मतदानाची वाढलेली आहे. असं समजलं जाते की या टक्केवारी ज्या आहेत लाडक्या बहिणीमुळं वाढलेल्या आहेत. मग आता एक महत्त्वाचं अपडेट तुम्हाला मी सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत, म्हणजेच मुख्यमंत्री उध्दव ठाकरे होणार, कसे होणार, कधी होणार आणि कसा होणार. तर सर्वात महत्त्वाचं आहे, हे मुख्यमंत्री उध्दव ठाकरे होतील, पण कधी? ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मात्र मुख्यमंत्री हे उध्दव ठाकरे होणार आहेत, हे लक्षात ठेवा. यामध्ये नाना पटोले पण काँग्रेसचे स्पर्धक आहेत, त्याचबरोबर शरद पवार गटाचे सुद्धा काही मंत्री लोक या ठिकाणी या स्पर्धेत आहेत. तर यापैकी जे आहेत नाना पटोले असेल, शरद पवार असेल, उध्दव ठाकरे असेल, या बड्या नेत्यामधून एक जे आहे मुख्यमंत्री होणार आहे तो म्हणजे उध्दव ठाकरे. कारण की उध्दव ठाकरे यांना पसंती जी आहे शरद पवार देतात, त्यामुळे जे आहे त्यांना मुख्यमंत्री केलं जाऊ शकतं. उध्दव ठाकरे जे आहेत शिवसेने उध्दव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जे पक्ष आहेत त्यांचे त्या ठिकाणी पक्षप्रमुख आहेत, त्यामुळे त्यांना जे मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. दोन हजार एकोणीसपर्यंत ते मंत्रिपदमध्ये होते, मुख्यमंत्री होते आणि त्यांनी चांगलं काम केलं असं त्यांना वाटतं. त्यामुळे जे आहे त्यांना जे आहे उध्दव ठाकरे यांना जे आहेत महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर मात्र उध्दव ठाकरे हे मुख्यमंत्री होणार आहे. तुम्हाला काय वाटते, जर महाविकास आघाडीचं सरकार झाल्यावर कोण उप मुख्यमंत्री झालं पाहिजे? त्याचबरोबर जर महायुतीचं सरकार आलं तर कोण मुख्यमंत्री झालं पाहिजे? नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.